दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
गोव्याच्या पवित्र भूमीमध्ये सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले नगरी येथे सुरू असलेल्या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचा भव्य आणि भक्तिमय समारोप झाला. भारतासह जगभरातील तेहतीस देशातून आलेले सुमारे तीस हजार हिंदू धर्मप्रेमी आणि साधक यांनी या महोत्सवामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवून हिंदू एकात्मतेचं दर्शन घडवलं. सोलापूर जिल्ह्यातूनही अनेक वकील, व्यावसायिक, साधक परिवार, राष्ट्रभक्त आणि धर्मप्रेमी नागरिक यावेळी उपस्थित होते. हा महोत्सव म्हणजे हिंदू राष्ट्र स्थापनेच्या दिशेनं पडलेलं एक महत्वाचं पाऊल होतं. या महोत्सवात विविध आध्यात्मिक, राष्ट्रहितकारी आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. महत्वाचं म्हणजे भारताच्या विजयासाठी तसंच भारतीय सैन्य, सनातन धर्मप्रेमी आणि राष्ट्ररक्षण यासाठी आयोजित शतचंडी यज्ञ तर समस्त सनातन हिंदू धर्मियांसाठी चांगलं आरोग्य लाभो यासाठी महाधन्वंतरी यज्ञ भावपूर्णरित्या पार पडला. यासाठी तामिळनाडू येथील पस्तीस पुरोहित आले होते. सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या शुभहस्ते सनातन धर्मध्वजाचं जयघोषात आरोहण करण्यात आलं.
सिद्ध्यर्थं शरीरे पादादि शिरःपर्यन्तं वर्तमान अर्क वंश अभिवृद्धि सिद्ध्यर्थं समस्त वास्तुदोष भूमिदोष शल्यदोष.
या महोत्सवात देशभरामध्ये राष्ट्र आणि धर्म कार्य करणाऱ्या पंचवीस राष्ट्र आणि धर्मनिष्ठ व्यक्तींना हिंदू राष्ट्ररत्न आणि सनातन धर्मश्री पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. हे पुरस्कार आता दरवर्षी दिले जाणार आहेत. या महोत्सवात श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी, अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष पूज्य महंत रवींद्र पुरीजी महाराज, सनातन बोर्डचे प्रणेते पूज्य श्री देवकी नंदन ठाकूरजी महाराज, केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री श्रीपाद नाईक, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, माजी केंद्रीय माहिती आयुक्त उदय माहूरकर तसंच काशी मथुरा येथील मंदिराचा खटला लढवणारे सर्वोच्च न्यायालयातील अधिवक्ता विष्णू शंकर जैन आदी अनेक मान्यवर वक्त्यांनी अध्यात्म, राष्ट्र आणि धर्म या विषयांवर हजारो हिंदूंचं प्रबोधन केलं. एकूणच या महोत्सवातून सर्वांना राष्ट्रधर्माचं कार्य करण्यासाठी आध्यात्मिक, वैचारिक आणि शारीरिक बळ मिळालं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.